भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उमराळा येथे रक्तदान शिबिर. फादर ऑस्कर कोलासो मेमोरियल ट्रस्टचा समाजहितार्थ उपक्रम. भारताच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून फादर ऑस्कर कोलासो मेमोरियल ट्रस्टतर्फे दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी उमराळा येथील संत जोसेफ चर्चच्या प्रांगणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे 100हून अधिक रक्तदात्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवत रक्तदान केले. या ट्रस्टकडून 2001 सालापासून सलग दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. आजवर एकूण 6000 रक्त बॅगांचे दान करून ट्रस्टने समाजोपयोगी कार्यात मोलाची भर घातली आहे. रक्तदानाबरोबरच या ट्रस्टतर्फे कॅन्सर तपासणी शिबिरे, गोरगरीब व गरजू रुग्णांना वैद्यकीय मदत तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य अशा विविध उपक्रमांचे नियमित आयोजन केले जाते. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदात्यांनी देशसेवेचा व समाजसेवेचा अद्वितीय संगम घडवून आणला. ट्रस्टचे पदाधिकारी यांनी सांगितले की, आमचा उद्देश फक्त रक्तदानापुरताच मर्यादित नसून समाजाच्या प्रत्येक घटकाला उपयुक्त ठरेल असे कार्य करणे आहे. यापुढेही अशा अनेक समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करून समाजाला मदतीचा हात देत राहू. याबाबत ट्रस्टचे पदाधिकारी श्री जोएल गोन्साल्विस आपल्याला काही सांगू इच्छितात. ते आपल्याला काय सांगत आहेत ते आपण आता ऐकूया.
मी Joel Gonsalves, फादर ऑस्कर कोलासो मेमोरियल fund याचा प्रवक्ता म्हणून आपल्यासमोर ती उभा आहे. फादर ऑस्कर कोलासो मेमोरियल ट्रस्ट ही 80G अंतर्गत रजिस्टर्ड संस्था असून 2001 पासून उमराळे धर्मग्रामामध्ये कार्यरत आहे. 2001 पासून तर आज 2025 पर्यंत प्रत्येक वर्षी न चुकता रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. त्याचबरोबर ती लोकांना जनजागृती करण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असतो, जसे की अवयवदान करणे, त्याचबरोबर ती कॅन्सर चिकित्सा शिबिरं, कॅन्सरमुळे होणारे आजार, कॅन्सरमुळे ह्या सगळ्या गोष्टीविषयी विविध शिबिरं आम्ही आयोजित करीत असतो. आम्ही आजपर्यंत विविध व्याख्यानं देखील आयोजित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही डॉक्टर राजेंद्र बर्वे, त्याचबरोबर अच्युत गोडबोले, डॉक्टर लहाने, डॉक्टर लेस्ली अशा विविध डॉक्टरांना आम्ही ते बोलवलेलं होतं. आणि ह्याचबरोबर ती गरजू जे वैद्यकीय उपचारासाठी पैशाच्या आर्थिक टंचाईमुळे त्यांना उपचार घेता येत नाही, अशांना आम्ही मदत देखील, आर्थिक मदत करत असतो. अशी ही आमची संस्था उमराळे धर्मग्रामा व्यतिरिक्त आजूबाजूच्या पॅरिशमध्ये देखील विविध मदत करत असते. रक्तदान हे आम्ही आजपर्यंत एकंदरीत मोजले तर जवळजवळ 5 ते 6 हजार पिशव्याचे रक्तदान केलेले आहे. यावर्षीची आमची जी रक्तदान शिबिर आहे, ते आम्ही घरोघरी, गावोगावी, मेडिकल फंड ह्या हिशोबाने साफल्य युवा मंच वळंबाव यांच्या बरोबर संयुक्त विद्यमानाने करत आहोत. आज आतापर्यंत 100 रक्तदात्यांनी आपली नावं नोंदवलेली आहे. अजूनही एक तासभर रक्तदान चालणार आहे, जेणेकरून आणि हे आमचं शिबिर या वर्षातलं दुसरं होतं. उपवासकालीन बरोबर आम्ही हे घेतलेलं आहे, कारण ज्याप्रमाणे ह्या पिरियडमध्ये रक्तदानाचा तुटवडा निर्माण होतो, म्हणून हे आम्ही शिबिर घेतलेलं आहे. त्याचबरोबर ती आम्ही आमच्या फ्युचर याच्यामध्ये जी काही कार्यक्रम करणार आहोत ते म्हणजे रक्तदानाबरोबर ती तुम्हाला माहितच असेल की ब्लड कॅन्सरसाठी ज्या पद्धतीने स्टेम सेलची गरज असते, त्या स्टेम सेलच्या बाबतीत जागृती करून स्टेम सेलचं डोनेशन कॅम्प घेणार आहोत. हे लवकरच आम्ही घेणार आहोत. तर ह्याविषयी आम्ही विस्तृत आवाहन करणारच आहोत. धन्यवाद.
या अशाच वसईतील बातम्या ऐकण्यासाठी वसई लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.